नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील गहू या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिली जी बाजार समिती आहे इथे मुंबई, इथे जे गव्हाची जात होती मित्रांनो ही लोकल जी होती, इथे पाच हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त सहा हजार रुपये, त्याचप्रमाणे चार हजार पाचशे रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. बाजार समिती सांगली इथे लोकल गव्हाची जात होती, सातशे पन्नास क्विंटलची आवक होती, तीन हजार पाचशे रुपये कमीत कमी, चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे चार हजार रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती सोलापूर इथे शरबती गव्हाची जात जात होती, सातशे चोवीस क्विंटलची मार्केटला आवक होती, कमीत कमी दोन हजार सातशे दहा, जास्तीत जास्त एकोणचाळीसशे नव्वद, त्याचप्रमाणे पस्तीसशे पाच रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. शेतकरी मित्रांनो, सर्व शेतमालाचे बाजारभाव तुम्हाला जर माहीत करायचे असेल त्यासाठी मी एक व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे, त्याची लिंक ज्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे ते तिथे तुम्ही जॉईन करा. तिथे तुम्हाला सर्व शेतमालाचे बाजारभाव डेली बेसिसवर पाहायला मिळतील. बाजार समिती उल्हासनगर इथे सहाशे पन्नास क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार चारशे, त्याचप्रमाणे बत्तीसशे रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती पुणे इथे शरबती जातीचा गहू होता, चारशे आठ क्विंटलची मार्केटला आवक होती, कमीत कमी चार हजार चारशे, जास्तीत जास्त पाच हजार पाचशे, त्याचप्रमाणे एकोणपन्नासशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती कारंजा इथे तीनशे पन्नास क्विंटलची गव आवक होती, कमीत कमी अठ्ठावीसशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त तीन हजार सत्तर, त्याचप्रमाणे दोन हजार नऊशे पंचावन्न रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती जालना इथे नंबर तीनचा इथे गहू होता, बघू शकता तीनशे पन्नास क्विंटलची आवक होती, कमीत कमी सत्तावीसशे चाळीस, जास्तीत जास्त एकतीसशे एक्क्याण्णव, त्याचप्रमाणे अठ्ठावीसशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती नागपूर इथे शरबती गव्हाची आवक होती, आवक होती तीनशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार दोनशे रुपये कमीत कमी दर, तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे तीन हजार चारशे पंचवीस रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला बदला. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा चला आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. बाजार समिती नागपूर इथे बघू शकता लोकल जातीची गव्हाची आवक होती दोनशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी सत्तावीसशे चार रुपये, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे चौऱ्याण्णव रुपये, त्याचप्रमाणे अठ्ठावीसशे सत्तेचाळीस रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती वाशिम इथे एकवीस एकोणनव्वद गव्हाची जात होती, कमीत कमी बघू शकता दीडशे क्विंटलची आवक होती, पंचवीसशे दहा रुपये कमीत कमी, एकोणतीसशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे अठ्ठावीसशे रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. बाजार समिती तुळजापूर इथे एकशे पस्तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी पंचवीसशे, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे, त्याचप्रमाणे दोन हजार सातशे रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. शेतकरी मित्रांनो, पालघर पालघर इथे बघू शकता त्र्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीन हजार पंचवीस, जास्तीत जास्त तीन हजार पंचवीस, त्याचप्रमाणे ॲव्हरेज दर सुद्धा सारखाच होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमच्या मार्केटला गव्हाचे भाव काय हे सुद्धा कमेंट सेक्शनला सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.